पेक्षा वजनदार वस्तू कोणती? अग्नीपेक्षा तेज कशात जास्त आहे आणि काजळापेक्षा काळी वस्तू कोणती? जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. काय त्याचं गोड उत्तर आहे. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से काली. पाण्यापेक्षा पातळ वस्तू ज्ञान आहे, जमिनीपेक्षा वजनदार वस्तू पाप आहे, अग्नीपेक्षा तेज रागात जास्त आहे आणि काजळापेक्षा काळी वस्तू जगामध्ये कलंक आहे. म्हणून निष्कलंक माणूस काल्याचा अधिकारी आहे आणि चराचरामध्ये देवाचं अस्तित्व आहे अशी ज्याची नजर आहे तो काला देण्याचा अधिकारी आहे. विठाला विठाला.